नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swamisamarth. या नवरात्रोत्सवात दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी करा हे 10 प्रभावी उपाय, मिळेल देवीची विशेष कृपा. देवी दुर्गा शक्ती, सृजन आणि विनाश यांचा संगम असून वाईट शक्ती नष्ट करून भक्तांचे जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरते. या 9 दिवसांच्या उत्सवात नवदुर्गा म्हणजे दुर्गा देवीच्या 9 रूपांचे विशेष पूजन केले जाते. दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी काही साधे पण प्रभावी उपाय आहेत, ज्याचा नियमित पालन केल्यास जीवनातील अडचणी, संकटे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. नंबर 1, दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे मुख्य उपाय. नंबर 1, नियमित पूजा. दररोज सकाळ आणि संध्याकाळ तुपाचा दिवा लावून दुर्गा मातेची पूजा करा. दिवा लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 2, उपवास. उपवास करणे. नवरात्रीमध्ये 9 दिवसाचा उपवास शक्यतो ठेवा. उपवासामुळे मनाची शांती वाढते आणि शरीर सुद्धा हलके राहते. नंबर 3, अखंड ज्योत पेटवा. घरात दुर्गा मातेच्या समोर अखंड ज्योत लावा, जी कधीही विझणार नाही. या ज्योतीमुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. नंबर 4, मंत्राचा जप. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र रोज जपा. यामुळे मानसिक स्थैर्य, शक्ती आणि संरक्षण मिळते. नंबर 5, लाल रंगाचे आसन वापरा. दुर्गा मातेला लाल रंग आवडतो. पूजा करताना लाल रंगाचे आसन वापरल्यास देवी प्रसन्न होते. नंबर 6, जास्वंद किंवा लाल फुले अर्पण करावेत. जास्वंद किंवा इतर लाल फुलांचे अर्पण करा. लाल रंग देवीची ऊर्जा आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. नंबर 7, खीर आणि नैवेद्य. दुर्गा मातेला खीर अत्यंत प्रिय आहे. यामुळे घरात समृद्धी व आनंद येतो. नंबर 8, कन्यापूजन. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी 5 किंवा 7 कन्यांचे पूजन करा. त्यांना जेवण आणि उपहार द्या. यामुळे देवीची कृपा वाढते. नंबर 9, शृंगार अर्पण. लाल साडी, हार, दागिने किंवा इतर शृंगार वस्तू अर्पित करा. यामुळे देवीच्या चरणी भक्तीची भावना रूढ होते. नंबर 10, आरती आणि दान. पूजेच्या शेवटी देवीची आरती करा आणि गरजू लोकांना दान दक्षिणा द्या. यामुळे पुण्य मिळते आणि घरात सकारात्मक वातावरण राहते. या उपायांचे पालन केल्यास भक्तांचे जीवन आनंद, स्वास्थ्य, शांती आणि समृद्धीने परिपूर्ण होते. नवरात्रीत दुर्गा मातेच्या आशीर्वादाने संकटे दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी राहते. सर्व भक्तांनी या नवरात्रीत नियमित पूजा, मंत्र जप आणि उपासना करून दुर्गा मातेला प्रसन्न करावे, ज्यामुळे त्यांचे जीवन सुखमय आणि संकटमुक्त बनेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.